येस, आलेलो आहोत आपण आपल्या घरी. क्या बात आहे. आलेलो आहे चार महिन्यानंतर आपल्या घरी. दोन झुम्मरचे आतली पट्टी, स्पॉटलाईट. तो आपण चिकन आणलं तर आज चिकन स्पेशल, आई का हात का चिकन. बिंदास पाटा फुल करून घ्या आणि आंघोळ करा मस्तपैकी. आजी आणि नातीचं याचं चालू असतं. बघा बघा बघा. हो हो हो, छान वाटतं बघा ना सकाळ सकाळचं. आणि असं चिलबिल चिलबिल चालू आहे. आणि इकडे बघा काय मस्त हिरवागार पसरलं आहे बघा. ओ हो, गोंडा एवढा बाहेर महाग आहे आणि आपल्याकडे आलाय. क्या बात आहे. हळदीचं फुल आलंय. मला सही आहे. तर खरं सांग, तुला आवडतं गावी हो की नाही बोल?
आवडतं पण घाबर.
हा, हे बघा, हे सर्व नारळ आईने एकट्याने सोडलेत. नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ फ्रॉम lanja. Finally आपण चार महिन्यानंतर लांजात पोहोचलेलो आहे. सॉरी आता जोरात बोललो, एक्साइट झालो. माझा माईक इकडे तरी मी जोरात बोलतोय. सो सॉरी फॉर that. आम्ही का हातात ठेवलेले आहेत. <laughs> खूप एक्साइट झालो मी, कारण आपला गाव गा कारण आपला गावी येतो ऑलमोस्ट चार महिन्यानंतर. आपला lanja पाहतोय मी. ओ हो हो, आपला kokan पाहतोय मी. ओ हो हो, काय पाहिजे लाईफमध्ये अजून.
पण आलो बोललो.
येस, पोचलो. हे काय पोचलो बेबी आपण.
नाचा आता उद्या नाचा.
येस, आपला असा ब्लॉग आपला घराचा असेल, आईला भेटतो असं असेल, आणि जे पण संध्याकाळी आपण करणार आहे ते तुम्हाला थोडंफार पाहायला मिळतं. इन शॉर्ट आपला लाईफस्टाईल ब्लॉग असणार आहे. खूप आनंद मिळतो मला. हो हो, this is our Lanja. Yo man yo. आता पहिलं आपलं दूध घ्यायचं, आई बोल दूध घ्यायचं आहे. आणि आज रविवार आहे, तर आई बोल आई बोल थोडं चिकन घेऊन ये, मग आपण ते संध्याकाळी बनवून खाऊ शकतो. हो येस, you तुम्हाला थोडंफार चिकन पण पाहायला मिळणार आहे. हो हो, आई रस्त्याचं काम तिकडे जोरात सुरू झालं रे. आपल्या इथून आतमध्ये होतो ना आपण.
हम्म.
आता इकडे हे लोक आत्ता सुरू केलं आहे बघा इकडे.
त्याला कळणार, त्यांना कळणार तू आलास.
हां, मी आलो कळलं, काम सुरू केलं आहे आपण. नॉन सेन्स बघा, डोंग डोंगरच केलं इकडे या साईडला तर.
करून ठेवलंस बघ काम करायला.
आलो आलो काम करायला आलो. तर पहिलं आपण दूध घेऊ आणि मग घरी जाऊ. आहे तर आपला पोहा आणि दूध आणले. पोहा, thank you so much. एक नंबर काम करतेस तू. ती आपली फुल गावठी पोरगी आहे, गावी आले की. चला आता आपण जाऊया आपल्या घरी.
चिकन आणायला.
हा, अरे हो, चिकन घ्यायचं ना, बरी बोललीस, विसरलो तुम्ही. चिकन भी लेना है अपने को. इकडून आपल्याला आता पुढे टर्न मारून आतमध्ये घुसायला लागेल. हा, काय काम जोरात आहे यार इकडे तर. क्या बात आहे. आपण नेहमी यांच्याकडून घेतो, रमाणे चिकन सेंटर, यांच्याकडून आपण चिकन घेतो हमेशा. तर एकदम लहान पाहिजे आपल्याला. तर चिकन आपण घेतलेलं आहे, आता निघूया डायरेक्ट. आता आपण जाऊया आपल्या घरी आणि पहिलं म्हणजे आपल्या आईला भेटूया. येस येस, आलेलो आहोत आपण आपल्या घरी. क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे.
Yes, finally आलो चार महिन्यानंतर आपल्या घरी. तू भेटली का आईला? भेट भेट, पुन्हा भेट, पुन्हा भेट. वा वा, फॉर कॅमेरा पुन्हा भेटले ते. हां
बाईक आत टाकते ना आपल्याला काढायला.
हां, ओके ओके. बाईक पाठी घे आणि मग मी हां ओके ओके. तर आपली गाडी आता इकडे आपला मस्तपैकी शेडच्या खाली पार्क झालेली आहे. आता सामान काढू डिक्कीमधलं. हा अमू काढते. Very good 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 girl, आम्ही व्हेरी गुड गर्ल. काढा काढा. अरे मी शूट शूट करतोय रे मी खास. हां, आता सामान काढू. इकडे पण सामान आहे, प्लस पुढे पण सामान आहे. बघ केवढं. बाबाने तर उशी बिशी आणली झोपायला पाठी. शबाश शबाश. चला सामान वगैरे काढू आणि मग तुम्हाला भेटतो आरामात. तर तर मंडळी मस्तपैकी आपण फ्रेश झालो, चहा वगैरे प्यालो. आता कसं सव्वा सहा साडेसहा वाजलेले आहेत ना, तर हळूहळू आता त्या पा काळोख होत चाललेलं आहे. तर मला आता विचार होता की आपलं तुम्हाला घर वगैरे दाखवेन, मस्तपैकी परिसर दाखवेन, कारण मी पण ऑलमोस्ट चार महिन्यांचा पाहतो आहे आणि तुम्हाला पण ऑफकोर्स चार महिने चार का पाच महिने दाखवतो आहे मी, त्यामुळे मला पण ते उत्साह आहे. पण आता आता काळोख पडतो, तर मी काय करतो ना, बाहेरचा परिसर तुम्हाला उद्या सकाळी दाखवेन आणि आता तुम्हाला फक्त मी आतलं घर दाखवेन, कारण आतमध्ये घर हॉलमध्ये थोडंफार आणि चेंजेस केलेत, ते तुम्हाला थोडंफार दाखवेन मी त्यासाठी. बाकीचा परिसर वगैरे तुम्हाला मी उद्या दाखवेन मस्तपैकी सकाळच्या वेळी किंवा दुपारच्या वेळेस. चला तर आता तुम्हाला मी आपला हॉल दाखवतो, किचन, बेडरूम, मला इन शॉर्ट आपला आतून सर्व घर दाखवतो. तर हा आपला असा हॉल आहे आणि हॉलमध्ये चेंजेस केले आहेत. चेंजेस म्हणजे थांबा एक काम करतो, सर्व लाईटी लावतो पहिल्या म्हणजे मी.
लाईट आपला कुठे गेला तो?
हां हे बघा, सर्व लाईटी लावलेल्या आहेत, दोन झुंबरचे, आतली पट्टी, स्पॉटलाईट वगैरे सर्व. हां हां हा वाला खॉट जो होता ना तो इकडे होता, हा आतमध्ये होता, तो आता आईने चेंज केला.
हा आतमध्ये
हा वाला आता मेन करून ठेवला आहे आणि इकडचा खॉट इकडे काढले आहे, इकडे खुर्ची ठेवलेली आहे. आणि बाबू आलेला मोबाईल घेतला आईचा.
गेम डाउनलोड कर.
बाकी जे शोपीस वगैरे तसेच आहेत. हे ते बघा तोफ, हे बघा, हे आपलं इकडचं मेन बेडरूम आहे आपला. हा इकडे आपलं देवघर पण आहे. हा इकडे एक बेड आहे, इकडे मोस्टली पप्पा झोपायचे आणि आपल्याकडे आपले पप्पा.
आपल्या इकडे किच किचन आहे आणि इकडे आपण तुम्हाला दाखवलं होतं आपण चिकन आणलं तर आज चिकन स्पेशल, आई का हात का चिकन. आई चिकन चपातीच आहे ना का वडे वडे नाही ना? वडे नको, वडे नको, वडे नको, चपाती नो ऑइली, नो ऑइली. तसं मी हॉटेलमध्ये गेलो होतो ना, थोडं वडे खाल्ले मी तीन चार, मस्त होते. हे दोन रूम आपण रेंटवर दिलेले आहेत. इकडे आपलं त्यांचं वॉशरूम आणि हे आहे बाथरूम आहे आणि हे आपलं पाठी स्टोअर रूम आहे असं. हे बघा, हां तुम्हाला दाखवतो आपलं आता बाथ टब आणि आपला आता हा बाथ टब पूर्वाचा फेवरेट, आमचं सर्वांचा फेवरेट, एक नंबर. उद्या मस्त आई बोलले पाणी बिंदास वापरा, कारण की पाऊस मुजूत पडला आणि आपली विहीर फुल भरलेली आहे. बिंदास बाथ टब फुल करून घ्या आणि आंघोळ करा मस्तपैकी. ते आपण उद्या करणार आहे फॉर शुअर. चला इकडे बघा, स्पृहा आल्या आल्या आई बरोबर खेळायला लागले, आईला खेळवते.
मग ते फुलं द्यायचं का तिथंच ठेवायचं आहे?
आपण ना गेमचं नाव काय?
Adventure, amazing adventure, a board game.
ॲडव्हे amazing adventure. बघा काय सांगायचं. आणि ते इंग्लिश पण शिकवते आईला मध्ये मध्ये.
आलं येतं, मी शिकवत आहे.
शिकवते एकदम.
बुक नाही आणली आता.
आजी आणि नातीचं याचं चालू असतं.
ए,
बघा बघा बघा,
आई पाठी गेली, पाठी गेली. आई नाही.
एन्जॉय एन्जॉय करा, एन्जॉय. आताच्या संध्याकाळचे आपले सात वाजलेले आहेत आणि आई वाटतं तो चिकन वगैरे करायला आठ साईडला का करायला गेली. तिने मस्तपैकी आता मॅरिनेट वगैरे करून ठेवलेलं आहे बघा. आईचं आजचं चिकन एक नंबर. चला तर आईने आता चिकन टाकायला घेतलं आहे आणि टाकलं पण आहे थोडंफार. हां एकच बनवते ना, थोडा रसाळू आणि थोडा नॉर्मल ड्रायसारखा, मीडियम, एक नंबर.
एकच थोडा.
सही. आईच्या हातचं चिकन. लास्ट टाइम कधी चिकन बनवलं होतं? मुंबईला बनवलं होतं काय?
मुंबईला कुठे कधी
नाही ना?
नाही.
नाही नाही नाही, येस येस येस,
मुंबईत चिकन बंदी आली ना आपल्यावर.
हो खरं खरं. अरे हो रे हो, खरं खरं. लहान कोंबडीच घेतली आहे कारण की आपल्याला आज संप आज संपणार नाही, गॅरंटीच आहे. पण बुधवारी रात्री, कारण बुधवारी मग कुठे जायचा प्लॅन आहे, तर बुधवारी कदाचित दुपारी जेवण आपलं बाहेरच होईल आणि रात्री आपण हे खाऊ शकतो, म्हणून लहानच घेतली आहे त्यासाठी. हो हो हो, काय सुगंध सुटलाय, काय वाफ आली पहा. जर यूट्यूबवर आपण सुगंध असं दिलं असतं ना तर तुम्हाला गॅरंटी आवडलं असतं. यूट्यूबवर आलं नाही गोष्ट सुगंध द्यायची. एक नंबर. थोडं पाणी टाकशील ना? हां तेच म्हणतो, एकदम सुकलं आहे.
तेल आपण जास्त वापरत नाही ना.
हां ॲक्च्युली वो बात भी है.
चला मंडळी, रात्रीचे सव्वा नऊ झालेले आहेत आणि आता आपण जेवायला बसूया. आपलं फेवरेट चिकन चपाती असणारच आहे. आणि जे दुपारी आपण जेवलो होतो ना हॉटेल आर्यप्रसादमध्ये, तो तो वाला ब्लॉग आज येऊन गेलेला आहे. तिकडे आपण प्रॉन्स बिर्याणी मागवली होती, थोडी उरली आहे, ते पण घेऊन आलो आहे, ते पण खाणार आहे आपण. बस जास्त नको, बस झालं. आफ्टर सो मॅनी मंथ्स अमोला आहे भाकरी आणि चिकन चपाती चिकन. एक नंबर. दुपारी पण चिकन, हे पण चिकन, खूपच छान. आता काय करूया आपण, जेवूया निवांत झोपूया, कारण झोप मजबूत लागणार आहे फॉर शुअर. दमलो आहे मस्त वगैरे ड्राईव्ह करून वगैरे. उद्या भेटू आपण आणि उद्या तुम्हाला मी आपल्या घराचा परिसर वगैरे दाखवेन फॉर शुअर. चला, सुप्रभात मिळेल, सुप्रभात फ्रॉम lanja. हा आहे the next day, अठ्ठावीस ऑक्टोबर. काल मी तुम्हाला घरातला आतून दाखवलं होतं, आज आता मस्त उजडलेलं आहे ना, सकाळी साडेनऊ वाजलेले आहे. तर तुम्हाला आता घराचा परिसर दाखवतो. खूप काही गोष्टी झालेल्या आहेत, मस्त हिरवागार झालेलं आहे, खूप बरं वाटतं. आपण आपण गच्चीवर पण जाणार आहे, असं तुम्हाला पाहायला मिळेल. आणि मग आपण ब्लॉग एंड करू. हा फक्त होता आपला लाईफस्टाईल ब्लॉग, आपल्या घराचा, आपण जे काय नॉर्मल गोष्टी केल्या तेच. लाईफस्टाईल ब्लॉग असं मी करत नाही, पण गावी आलं की करायची इच्छा होते मला, असं आहे ते. तर हे आपल्या इकडे गेट आहे, तिकडून आपण गाडी आतमध्ये आणतो. मस्तपैकी मस्त छान वाटतं बघा ना सकाळ सकाळचं. आणि असं चिलबिल चिलबिल चालू आहे आपल्या पा पक्ष्यांची. हे आपलं गेट आहे, हे आपलं घर आहे. घराला पण नाव दिलं आहे सुभाष आनंदी स्वप्नपूर्ती. सुभाष माझ्या वडिलांचं नाव, आनंदी म्हणजे आजीचं नाव. आधी घराला नाव होतं आनंदी मातृछाया, आता आपण घराला रिनोव्हेशन केलं ना, म्हणून आपण नाव चेंज केलं सुभाष आनंदी स्वप्नपूर्ती. मग पप्पांचं नाव तर लागलंच, आजीचं नाव पण आधी होतं ते पण राहिलंच आहे तसं. आणि आता पावसामुळे झाडं ना एक नंबर वाढलेत आणि मस्तपैकी हिरवं हिरवंगार झाले बघा इकडे पूर्णपणे. हा पट्टा बघा, पहिले आपण हा पट्टा दाखवतो आणि मग आपण तिकडे जाऊ. नारळ पण खूप वाढली होती. आईला वाटलं मी आत्ता येईन आत्ता येईन, का आईने नारळ ठेवली होती. शेवटी मग सर्व आईने नारळ तो हे करून टाकली, फोडली. मग का मग ते खराब पण होतील ना त्यासाठी. पाठी रान बघ काय वाढलं त्या साईडला, तर मग ते कापतील पाऊस गेला की थोडा, म्हणजे I think so November डिसेंबरला कापतील ते. ही आपली टाकी आहे, इकडून आपलं पंचायतचं पाणी वगैरे येतं, याच्यामध्ये जाताना इकडून आपण चढवतो वरती, तसं आहे. आता पाणी आता पाणी मजबूत आहे, म्हणजे आई म्हणते बिंदास वापरा. तर बाबूला तर मस्तपैकी पूर्ण बाथटब वगैरेमध्ये भरून देणार आहे ते, वापर बिंदास. खूप पाणी का बावडी ऑलमोस्ट भरली आहे, ते पण दाखवतो मला मी. हा सकाळ सकाळचं धूप बरं वाटतं जरा. आईने सकाळी आंघोळ केली, मग आई करते, आता मी करतो मोस्टली, पण मी आज आंघोळ बाकी माझी, मी माझी आंघोळ आरामात करणार आहे. आणि बाबू जो उठल्या उठल्या झोपायला का आवडतं एवढा माहीत नाही, नुसतं मोठा मोठा झोप झोका घेत बसते.
पाहिजे ना
हो मी साधा थंड थंड.
थंड.
मी आरामात करेन, मी जाऊन मी मार्केटला मग करेन मी. हिला लावतो, हिला लावतो पर्यंत. आणि आपले जे गेट आहे ना इकडून पण हे बघा, हे झाडं मस्त वाढली आता पावसामध्ये. आणि पण काय ते एक्स्ट्रा झाडं लावलेत या साईडला. आणि आपली तुळस. चला आता आपण, आणि आपली इकडे बाईक होती पप्पांची, मस्त चालू बिलू केली. आता आपण हीच घेऊन जाणार आहे मार्केटमध्ये. आता हा आपला झूल आहे. घरातलं तुम्हाला मी इंटर दाखवलं होतं काल. आता पहिले जाऊया बॅक साईडला आपण. वाह, बाबू पण येते. बाबूला पण आवडतं मात्र ब्लॉगिंग करायला. आणि इकडे आपल्या कमळची टाकी बनवली होती, ती आपल्या दाभोळकर काकांनी बनवली होती. कमळ I think so थोडंफार इकडे आलं आहे.
तो का मला आहे
हे कमळ वाटतं हा वाला ना. हां,
ते बेडका असेल हा मध्ये.
भागो भागो बेडकू.
दादाने हात लावला बेडकाला.
हां, बेडकूची भीती वाटते मला बाबा.
दादाने हात लावला तिथे.
हे आपलं डम्पिंग आहे छोटंसं.
डम्पिंग.
आणि इकडे बघा काय मस्त हिरवागार पसरलं आहे बघा. ओ हो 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 हो, एक नंबर. हे बघा एक नंबर. तू ना फूल बघ मस्त येल्लोवाला, खूप छान. इकडे या झाडांना फुलं का मस्त आले बघा. हो गोंडा,
ते पण एक आहे.
आया गोंडाच आहे ना.
हो,
आयाला गोंडा एवढा बाहेर माग आहे आणि आपल्याकडे आलाय, क्या बात आहे.
ते पण एक आहे. ते दोन साईडला
तिकडे पण गोंडे आहेत आले रे. अरे वा, सही आहे.
इथे एक आहे, तिथे पण एक आहे.
वा वा, मस्त मस्त, एक नंबर.
हे बघा, हळदीचे फुल आहे.
थांब दाखवतो हळदीचं फुल. हे बघा इकडे आलं आहे. इकडे आईने हळद वगैरे लावली अशी ना, तर हळदीचं फूल आलं आहे. हे बघा, हे बघा हळदीचं फूल आलं आहे.
हा असतो.
मला सही आहे. सहसा हळदीला फूल येतं की ना माहिती नाही, पण आ, येत नाही ना पण
येतं पण अशी सारखी असं हे नाही, क्वचित क्वचित येतं.
क्वचित, कारण इकडेच आलं आहे बघा. बाकी तिकडे हळद आहे, तिकडे कुठेच फूल नाही आलं आहे.
क्वचित येतं असं केव्हा तरी, पण ते मला बी माहिती नव्हतं, मी मला पण आताच माहिती पडलं.
समथिंग न्यू आयला माहीत पडलं आता. आणि ऑफकोर्स आम्हाला तर माहीत पडलंच आहे.
मी पण बघित बघितलंच नाही आणखी.
हो, कधी बघितलंच नाही. हे आपलं आंब्याचं झाड आहे इकडे आणि आंब्याचं तिकडे आहे. आणि पाणी तर दाखवतो मग, हे मजबूत भरलेलं आहे.
थोडस होते.
थोडंसं भरले बोलते आई मला.
भरल्या भरल्या.
ह्याच्यावर आहे वर दोन हातावर पाणी एवढी भरलेली आहे.
हो भरलेलं आहे. हां हे बघा चांगलंच भरलं. आता तुम्हाला दाखवून हे बघा चांगलंच भरलेलं आहे. हे दिसत नसेल, हे बघा केवढं आहे.
हे मागं पडून
अरे मजबूत पाणी आहे. म्हणून आई बोलली बिंदास तू बाटमध्ये आंघोळ कर. हो ना बाबू,
अख्खा भरून घेणार.
भरून घे.
मी सांगतो चार पण गेला तर बाटप मध्ये चालेल.
हो
मे महिन्यात पाणी मिळत नाही बाटप.
आता हा जो आपला फणस आहे, लास्ट टाइम दोन फणस काढले होते ना बी आपण.
हम्म.
हां मस्त वाटतं गावी यायचं ना, हेच बरं वाटतं. हिरवगार झाडी वगैरे, फणस, आंबा, ही अशी फुलं, अशी बावडी, असं आपलं एक घर आणि मस्त हिरवळ बाजूला. और क्या चाहिए लाईफमध्ये, हो ना बी? तर खरं सांग, तुला आवडतं गावी हो की नाही बोल?
आवडता पण घाबरत.
घाबरते, कारण प्राणी पण असतात ना, म्हणून घाबरते ना. आणि इकडे ऑफकोर्स आपली चूल असते. हे बघा पाणी गरम केलं वापरतात. आणि कधी आम्ही आलो तर बाहेर मस्तपैकी चुलीवरचं चिकन वगैरे बनवतं, चिकन वडे.
तर तुम्हाला मी सर्व दाखवलं आपला फक्त परिसर, तिकडचा परिसर. आता आपण जाऊया गच्चीवर. चलो. हा हे बघा, हे सर्व नारळ आईने एकट्याने सोडलेत. बापरे, I is great. म्हणजे अप्रॉक्स शंभर दीडशे तरी असतीलच फॉर शुअर. हे बघा ना केवढे आहेत ते. चायला. हो हो, इकडे काढून पण ठेवलं आईने. हे आटो वाटतं आपण घेऊन जायचं आपल्याला आता. अर्धे आईने सोडले आणि अर्धे आईने काढून ठेवले. आता माझे साहेब बसले. आता आईने इकडे कपडा मारून टाकला, कारण पाणीचा झरा मारत असेल ना आतमध्ये इकडे पावसामध्ये, त्याच्यासाठीच.
पाणी जरा पाणी.
हां, हे बघा या साईडला व्ह्यू सही सही, एक नंबर आहे, एक नंबर. तर मंडळी तुम्हाला मी आपलं हे घर दाखवलेलं आहे, परिसर दाखवलेला आहे, घरातून आतून दाखवलेलं आहे, गच्ची सर्व दाखवलेलं आहे. पुन्हा एकदा मोस्टली मी आलो की दाखवतोच, पण या टायमाला I think so पाच सहा महिने तरी मी आपला घरचा ब्लॉग शूट नव्हता केला. म्हणून करून टाका, टेन्शन नाही, बरं वाटतं मला पण, कारण पावसाळ्यात तर एक नंबरच वाटतं. चला मग आता आपण ब्लॉग संपूया इकडे. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा आणि हसत राहा, आणि आपल्या गावचे ब्लॉग कसे वाटले नक्कीच कमेंट करून सांगा. चल बाय बेबी, बाय.
बाय.